तुमच्याकडं आमदार नाही, खासदार नाही किंवा तुमच्याकडे सत्ता पण नाही आहे.
त्यांना कामाचा पाठीमागं पंधरा वीस वर्षापूर्वीचा अनुभव चांगल्या प्रकारचा आहे, त्यामुळे त्यांना लोकांची नस कळालेली आहे.
ना भूतो ना भविष्य ज्या पद्धतीनं इथं कामकाज त्यांनी केलेलं आहे.
त्यांच्याकडे विजनच नाही ना. काय विजन आहे सांगा की? त्यांचा जाहीरनामासुद्धा बघा, काय त्या जाहीरनामामध्ये काहीच नाही आहे.
काय लागणार आहे सामान्य जनतेला? तर रस्ता, गटार, पाणी, लाईट ह्याच व्यवस्था लागणार आहे. तर त्या करण्याजोगं.
विकास कामाचा दावा प्रत्येकाला करता येतो, पण प्रत्यक्षात कृती मात्र करणं ही काळाची गरज आहे. प्रत्येक प्रत्येकजण उभा राहिला की प्रत्येकजण म्हणतो मी विकास काम करतो, विकास काम करतो.
सध्या उभा आहे कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये. इथल्या स्थानिकांशी चर्चा करणार आहे, त्यांच्याकडनं जाणून घेणार आहे. काय सांगाल एकंदरीत अ, कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये राजकीय स्थिती काय आहे, वातावरण एकदम काय आहे?
कोरोची जिल्हा परिषदमध्ये राजकीय परिस्थिती जर बघितली तर माननीय प्रकाश अण्णा आवाडे, आमदार राहुल आवाडे यांच्या माध्यमातून सर्वांगीण विकास हा चांगल्या प्रकार झालेला आहे.
हा.
मग रस्ते असू दे, गटर असू दे, पाणी असू दे, पाणीही चांगल्या उत्तम प्रतीचं पाणी या ठिकाणी मिळतं.
बर.
त्यामुळं राजकीय वर्चस्व मला वाटतं भारतीय जनता पार्टीचं चांगल्या प्रकारचं इथं आहे.
एकंदरीत इथल्या उमेदवारांच्या बद्दल सांगायचं झालं तर काय सांगाल?
उमेदवार इथले बघितले तर उमेदवार अनुभवी उमेदवार आहेत आणि त्यांना कामाचा पाठीमागं पंधरा वीस वर्षापूर्वीचा अनुभव चांगल्या प्रकारचा आहे, त्यामुळे त्यांना लोकांची नस कळालेली आहे आणि चांगल्या प्रकारची प्रगती ते निवडून आल्यावर चांगल्या प्रकारची नक्कीच प्रगती करतील याची मी एक इथला नागरिक म्हणून तुम्हाला खात्री देतो.
हा. हम्म. हा. बर. दुसऱ्या बाजूला विरोधक आहेत, ते देखील दावा करतायत विकास कामांचा, याकडे कसं?
विकास कामाचा दावा प्रत्येकाला करता येतो, पण प्रत्यक्षात कृती मात्र करणं ही काळाची गरज आहे. प्रत्येक प्रत्येकजण उभा राहिला की प्रत्येकजण म्हणतो मी विकास कामं करतो, विकास काम करतो, पण भारतीय जनता पार्टीमार्फत जे काय या ठिकाणी विकास कामं झालेत ही आजपर्यंतच्या कामामध्ये असणारे उठावदार काम हे भारतीय जनता पार्टीमध्ये पार्टीने या ठिकाणी केलेलं आहे.
नाही, एकंदरीत निकाल तुम्ही म्हणताय तसाच असेल या जिल्हा परिषदेचा?
आता निकाल हा भारतीय जनता पार्टीनं आता आता जर बघितलं देशात भारतीय जनता पार्टी आहे, राज्यात जनता पार्टी आहे, म्हणजे जिल्हा परिषदमध्ये सुद्धा जनता पार्टी भारतीय जनता पार्टी शंभर टक्के येणार आहे, शंभर टक्के खात्री आम्हाला आहे.
हा. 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 विश्वास आहे तुम्हाला? एकंदरीत काय इथलं राजकीय वातावरण आहे, कोण आघाडी घेईल वाटते, विकास कामासाठी कोण इथं धावून येते?
खरं तर सांगायचं म्हणलं राहुल साहेबांच्या आणि अण्णांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय चांगल्या पद्धतीने या भागात काम झालेलं आहे. आता जे उमेदवार नेमले आहेत कुमार कांबळे साहेब आणि प्रकाश पाटील साहेब, जिल्हा परिषदला कुमार कांबळे आणि पंचायत समितीला प्रकाश पाटील साहेब नेमले आहेत आणि ते अतिशय होतकरू आणि तरुण युवामध्ये चांगल्या पद्धतीचं काम घडवून आणणारी लोकं आहेत आणि त्याच्यामुळं ह्या भागात आमासनी राहुल साहेबांनी जसं धडाडीनं काम चालू केलं आहे त्याच्याहून पलीकडं कुमार कांबळे साहेब आणि प्रकाश पाटील साहेब हे सुद्धा करतील असा आम्हाला ठामपणे विश्वास आहे.
ओके. एकंदरीत कुणाल कांबळेंचं काम आहे तुम्ही म्हणता, त्यांच्या विकास कामाबद्दल काय सांगाल आम्हाला?
जसं अ, प्रकाश अण्णांनी कोरोची भाग, कबनूर, यड्राव, खोतवाडी या अशा पूर्ण भा ह्या भागांमध्ये जसं तडारीनं आणि धडपडीचं एक काम केलेलं आहे, म्हणजे रोजंदारी असू दे, प्रत्येकाला महिलांना काम कामाचे असू दे किंवा इतर प्रत्येक संस्थेमध्ये लोकांना जे त्यांची एक तळमळ प्रत्येकाला आपल्या या इचलकरंजी भागातनं कोण बाहेर बाबा कामाला जाऊ नये अशा पद्धतीने इथं या आपल्या भागात जे डेव्हलपमेंट केलेलं आहे त्याच्या ताकदीच्या जीवावर अतिशय चांगल्या पद्धतीने उमेदवार इथं सध्या घडायला लागल्यात. आणि त्याच्यामुळं आज आपली महिला किंवा आपलं जे तरुण युवक आहे किंवा बाहेर कुठ कुठल्या राज्यात जाऊन काम करण्याची इथं म्हणजे त्याला आवश्यकताच नाही आहे. अशा पद्धतीने हे चांगलं न भूतो ना भविष्याच्या पद्धतीनं इथं कामकाज त्यांनी केलेलं आहे. ते ह्या ताकदीच्या जीवावर अण्णा दादा आणि राहुल साहेबांनी जे नेटवर्क या आपल्या भागामध्ये चांगल्या पद्धतीनं मजबूत पाया केलेला आहे, असाच पाया येणारे उमेदवारसुद्धा करतील या ठाम आम्हाला विश्वास आहे.
एकंदरीत जे इथं विकास कामाचा धडाका पाहता अं, राहुल आवाडेंचं जे जे काम आहे त्या ताकदीवर इथले लोक, इथली जनता त्यांना इथल्या उमेदवारांना निवडून दिलं असं वाटतंय का?
अगदी ठामपणे सांगतो, राहुल साहेबांच्या अण्णाच्या ताकदीसुद्धा हे येत्याले उमेदवारसुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतील ह्या जनतेचा ठामपणे विश्वास आहे. आणि ना भूतो ना भविष्य या पद्धतीचा त्यांना लोकमत मताधिक्य देऊन निवडून आणणार या आम्हाला विश्वास आहे.
विरोधक देखील आपण काम केले, विकास कामं केले म्हणतायत, दावा करतायत, इकडं कसं बघताय तुम्ही?
विरोधकांचं कसं आहे माहिती आहे काय, विरोधकांनी मला वाटतं कुठल्याही असे जे आपल्या भागात किंवा आपल्या या पूर्ण टोटल जिल्ह्यासुद्धा मला मला वाटते त्यांचं कशाचंच योगदान नाही आहे.
जिल्हा
ते फक्त बोलण्याच्या भाषा पद्धतीने त्यांनी एक टीका पद्धतीने ते करत असतात आणि या टीकेला आम्ही बे घालणार नाही. आणि आमचे जे मूळ आम्हाला ज्यांनी ह्या इचलकरंजी भागाला घडवलं, या जिल्ह्यात आम्हाला ज्यांनी कामधंदा आणि हे सगळे मिळवून दिलं त्यांच्याशी आम्ही पाठी ठामपणे राहणार आणि त्यांना आम्ही निवडून देणार, एवढंच मी
एकंदरीत जिल्हा परिषद मतदारसंघाचा कौल पाहता किंवा जनमानसाचं वातावरण पाहता कोण इथं निवडून येईल असं वाटतं?
नाही. आता तर शंभर टक्के आमचे जिल्हा परिषद जसं अण्णांनी राहुल साहेबांनी जे नेमलेले लोक आहेत, कुमार कांबळे साहेब आणि प्रकाश पाटील साहेब, अतिशय न भूतो ना भविष्य या पद्धतीने तिने निवडून येणार, एवढंच मी ठामपणे विश्वास सांगतो.
राजकीयदृष्ट्या पाहता आता कुमार कांबळे यांना मोठा प्रतिसाद आहे, कारण त्यांच्या मागे आमदार राहुल आवाडे साहेब आहेत, हाळवणकर साहेब आहेत व प्रकाशांना आवाडे आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आजपर्यंत
हां
रस्ते असतील, गटरे असतील, परत ड्रेनेज लाईनसाठी नवीन आता आमच्या भागातनी ड्रेनेज लाईनसाठी सुद्धा त्यांनी हे केलेलं आहे.
हां
त्याच्यामुळं फंडाच्या बाबतीत पूर्णपणे बी जे पी आमदार राहुल आवाडे साहेबांच्या माध्यमातून विकास कामे भरपूर चालू आहेत आणि आत्ता थोडी मंजूर आहेत, अजून पुढच्या काळात पण बा बाकीची पण मंजूर आहेत, ती पण कामं चालू होतील. त्याच्यामुळे इथं बी जे पीला वातावरण पोषक आहे.
एकंदरीत इथल्या अ, समस्या काय आहेत किंवा विकास कामाच्या अनुषंगानं कोण धावून येते असं वाटतं तुम्हाला?
इथं विकास कामाच्या बाबतीत म्हटला तर राहुल आमदार साहेब इथं धावून येतात, त्याच्यामुळं इथं काय अडचण नाही. कोणत्याही गोष्टीसाठी असू दे, मग ते शैक्षणिक असू दे किंवा तुमच्या आरोग्यसेवेसाठी असू दे, सगळ्या ह्या स्व गोष्टीसाठी आमदार साहेब धावून येतात. त्याच्यामुळं आमदार साहेबांना इथं वाढता पाठिंबा आहे. तसेच इथं कुमार कांबळेंना पण वाढता पाठिंबा आहे, प्रकाश पाटलांना पण वाढता पाठिंबा इथे.
दुसऱ्या बाजूला विरोधी आघाडी जी आहे ते आम्ही कामं करतोय किंवा विकास कामं केले असा दावा करतायत, काय सत्य काय आहे?
नाही, त्यांच्याकडे विजनच नाही ना. काय विजन आहे सांगा की? त्यांचा जाहीरनामासुद्धा बघा, काय त्या जाहीरनामामध्ये काहीच नाही आहे. फक्त करतो करतो, कोणतं करणार तुम्ही? तुमच्याकडं आमदार नाही, खासदार नाही किंवा तुमच्याकडे सत्ता पण नाही आहे. इथं आता सत्ता बी जे पीची आहे, त्याच्यामुळं आमदार खासदार सगळे त्यांचे फंड वगैरे सगळे वापरता येतात. त्याच्यामुळं लोकांना कळून चुकलं की बाबा इथं सुखसुविधा कोण देऊ शकते. त्याच्यामुळं सामान्य नागरिकसुद्धा आता म्हणतोय की इथं बी जे पी.
एकंदरीत जो जाहीरनामा काढलाय तो सुद्धा फोल ठरलाय असं तुम्हाला म्हणायचं आहे?
हो, शंभर टक्के. कारण त्यांच्यात आश्वासन देण्याशिवाय दुसरं काही नाही. फक्त आश्वासन देऊन चालत नाही, ते सत्यात उतरण्यासाठी आपण काय करावं लागतंय, त्याचा पाठपुरावा कसा करावा लागतोय, हे फक्त इथल्या उमेदवारांना माहिती आहे.
दुसऱ्या
त्याच्यामुळं ते शंभर टक्के निवडून येणार ही मला खात्री आहे.
महानगरपालिकेचा जसा निकाल लागला त्या पद्धतीने आताचा निकाल सुद्धा असेल असं वाटतं का? निकालाची पुनरावृत्ती होईल वाटतं?
शंभर टक्के. महानगरपालिकेला जसं बी जे पीला जे मताधिक्य मिळून सगळीकडे सत्ता आली, तसंच जिल्हा परिषदला सुद्धा बी जे पीची सत्ता येणार.
जिल्हा परिषदच्या आता हे जे इलेक्शन लागलेलं आहे त्यामध्ये बी जे पीचे उमेदवार तगडे उमेदवार दिसत आहेत. त्यांचे जे कार्यक्रम, ज्या जे का जे त्यांची कारकीर्द आहे, त्यांची केलेली कामे ते अशी फिरता फिरता दिसत आहेत की तिथे रस्ते, गटारी, कुठल्याही लोकांची त्यांना अ, अडीअडचणी नाही आहेत. त्यांनी खुश आहेत. ती लोकं देत आहेत, त्यांना बोलवून त्यांचा सत्कार करतायत. एक एक अ, विकासाची कामे त्यांनी बोलवून दाखवत आहेत. त्यामुळं इथं बी जे पीचं उमेदवार तगडे उमेदवार दिसत आहेत आणि ब- जिल्हा परिषदला बी जे पीचं बी जे पीचंच वारा असेल आणि बी जे पीचेच उमेदवार निवडून येतील.
खात्री आहे तुम्हाला?
खात्री आहे, कारण त्यांचे काम आणि अ, माननीय आमदार साहेब जे नायक पिक्चरप्रमाणे धडाडीचे निर्णय घेतात, त्या पद्धतीने उमेदवारांनाही तसेच अ, धडधाकट उमेदवार उभे केलेले आहेत, कामाचे उमेदवार उभे केलेले आहेत आणि त्यातून रिझल्ट चांगला येईल आणि पुढील भविष्यातली कामे देखील चांगले होतील आमदारांच्या अनुषंगाने.
एकंदरीत जिल्हा परिषद पंचायत समितीबद्दल आता निवडणुका लागलेल्या आहेत, त्याबद्दल बोलायचं जर म्हणलं तरी आमच्यात राहुल साहेब भाजपचे आमदार, त्यांनी भरपूर या भागामध्ये कोरची भागामध्ये काम केले आहेत. रस्ते असतील, लाईट असतील, वाटलंच तर गटराच्या व्यवस्था असतील, हे पूर्णपणे सगळे काम केलेले आहेत. त्यामुळे भाजपच्या ह्याच्याकडून कल हा भरपूर आहे या ठिकाणी. आणि आता राहिलेले ते आता आमच्या इथं पश्चिम भागातून कुमार कांबळे व पंचायत समितीमधून प्रकाश पाटील हे यांच्या बाजूने थोडा कल आहे आणि यांच्या बाजूने निकाल लागेल असं वाटते.
एकंदरीत आपण जिल्हा परिषद उमेदवारांची नावं सांगितली, मात्र हे माणसं सामान्यांच्या मतदारांच्या जनसंपर्कात आहेत का? अडीअडचणीला उभे राहतात का? एकंदरीत विकास कामांसाठी ते धावून येतात का? काय चित्र आहे?
तसं म्हणायला गेलं तर आता हे राहिलेले उमेदवार उमेदवार आहेत ते पूर्णपणे सर्वसामान्य जनतेतून काम करणार आहेत व सर्वसामान्य आहेत. त्यामुळं सर्वसामान्यांचे जे काय कामं वगैरे आहेत, ज्या त्यांच्या गरजा वगैरे आहेत, त्या मूलभूत गरजा म्हणजे काय लागणार आहे सामान्य जनतेला, तर रस्ता, गटार, पाणी, लाईट ह्याच व्यवस्था लागणार आहेत. तर त्या करण्याजोगं त्यांनी सक्षम आहेत असं आम्हाला वाटतं.
आपण पाहिलं असेल, इथल्या नागरिकांशी बोलतोय आपण, जिल्हा परिषद मतदारसंघातल्या वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन अ, वातावरणाचा अंदाज घेण्याचा प्रयत्न करतोय. एकंदरीत इथले नागरिक जे आहेत ते विकास कामाच्या अनुषंगानं बोलतायत. जो आमच्या मदतीला येणार, जे विकासासाठी येतात, निवडणुकीपुरतं न येता, आरोप प्रत्यारोप अ, करण्यापुरतं न उभा राहता एकंदर एकंदरीत जो सक्षम आहे त्यासाठीच आम्ही मतदान देणार असं इथल्या नागरिकांचं मत आहे. सध्या मी इथंच थांबतो, भेटूया एका नव्या विषयासह नव्या ठिकाणी. धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.